आपली आवडती, सगळ्यांची आवडती महाराष्ट्रीयन डिश, नाश्त्याची डिश म्हणजे कांदे पोहे. आज आपण कांदे पोहे करणार आहे, पण त्यात अजून आपण पौष्टिकता वाढवण्यासाठी या भाज्या घेतलेल्या आहेत. यात आहे फ्लावर बारीक चिरून घेतला आहे, कोबी बारीक चिरून घेतला आहे, सिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, बटाट्याच्या काचऱ्या करून घेतल्या, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि कांदा. तर आता आपण त्यासाठी आपण आधी पोहे चाळणीत भिजायला घेतलेत. चाळणीत भिजवल्याने पोहे मोकळे राहतात, लगदा होत नाही. आता आपण तेल तापायला ठेवलंय. आता तेल तापलं की आपण त्यात मोहरी घालणार आहे. आधी बटाटे घालू, मोहरी नको घालायला. बटाटे आपण परतून घेऊ, बटाट्याच्या काचऱ्या तेलात. आपल्याला खूप बटाटा शिजवायचा नाहीये, तेलात परतून घ्यायचा आहे. हलक्या हाताने आपण हलवायच्या आहेत त्या काचऱ्या. आणि या तेलातच आपण हळूहळू दुसरे जिन्नस घालणार. काचऱ्या तुटायला नको म्हणून आपण हलक्या हाताने हलवत राहायच्या, म्हणजे त्या सगळीकडनं छान परतल्या जातील. बटाट्याच्या काचऱ्या जास्त परतायच्या आधी त्यात आपण दुसरे जिन्नस घालणार आहे. आपण आता या फ्लावर आणि कोबी बारीक चिरलेला घालायचा आणि पुन्हा हलवायचं, पुन्हा हलवायचं आपण. आपल्याला यात पाणी घालायचं नाहीये, कारण पोह्यात पाणी नसतं घालायचं, त्यामुळे भाज्या असल्या तरी परतूनच घ्यायच्यात फक्त. त्यासाठी तुम्ही तेल वाढवू शकता, पुरेसं वाटलं तर त्यातच परतायचं, कारण नंतर परत वाढवता येईल तेल आपल्याला. आता यात आपण मोहरी घालू.
शेंगदाणे घालू आणि आता हे थोड्या वेळ परतून घेऊ हे जिन्नस. जे पोहे आपण चाळणीत भिजवलेत त्यावरच आपण आधीच मीठ आणि साखर जेवढी आपल्याला हवी असते चवीनुसार मीठ आणि थोडीशी 1 टीस्पून किंवा 2 टीस्पून साखर त्यावर घालून ठेवायची, मिक्स करायची नाही. पोहे भिजवलेले तसेच राहू द्यायचे, त्यावर फक्त साखर आणि मीठ टाकून ठेवायचं. आता इकडे आपण काचऱ्या आणि शेंगदाणे परतून घेतोय, त्यात आपण आता त्या भाज्या पण घातल्यात 2. आपल्याला खूप ब्राऊन होईपर्यंत पण परतलं नाही तरी चालणार आहे. आता आपण त्यात हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालू आणि कांदा घालू. तुम्हाला जर फ्लावर आणि कोबी या सगळ्या प्रकारात जास्त भाजलं जाईल असं वाटत असेल तर तुम्ही सगळ्यात आधी तेलात फ्लावर आणि कोबी बारीक चिरलेला परतून बाहेर काढून ठेवू शकता आणि दाणेसुद्धा आधी वेगळे परतून तेलातून काढून घेऊन मग मोहरी आणि मिरच्या वगैरे घालून तुम्ही कांदा परतू शकता. आणि मग तुम्ही नंतरही ते परतून ठेवलेले दाणे आणि भाज्या तुम्ही नंतर ॲड करू शकता, पण मी इथे आधीच सुरुवात केली आहे परतायला, तरी पण चालतं, कारण आपण जेव्हा त्यात कांदा घालतो नंतर तेव्हा त्या कांद्यामुळे त्या भाज्या जास्त करपत नाहीत. आता तिखट घालू, हळद, हिंग आणि आपण पुन्हा हलवून घेऊ. पोहे चाळणीत भिजवल्यामुळे ते सुट्टे राहतात, आपला पोह्याचा मग नंतर गोळा होत नाही. यात आपण आता तेल ॲड करू, कारण आपल्याला आता भिजवलेले पोहे यात घालायचे.
हे सगळं हलवताना हलक्या हातानेच हलवत राहायचंय. तर टोमॅटो आणि हळद, मिरच्या, कांदा हे सगळं आता छान परतलं जाणार आहे. आता यात आपण भिजवलेले पोहे घालू. त्यातच आपण साखर मीठ आधीच घातलेली आहे. आता फक्त छान हलक्या हाताने हलवायचं. आणि तुम्हाला जर पोहे कोरडे वाटले तर थोडा पाण्याचा शिपका तुम्ही मारू शकता. आणि आधी पण तुम्ही चाळणीत जेव्हा पोहे भिजवता तेव्हा सुद्धा शिपका मारूनच ओले करायचे आहेत, एकदम पाण्याखाली पाणी घालून भिजवायचे नाही. चाळणीत भिजवताना पण पाण्याचा शिपका मारून ओलसर करायचे, म्हणजे छान मोकळे होतात. आता आपण फोडणीत सगळं घातलं होतं, फ्लावर, कोबी बारीक चिरलेला, बटाटा, बटाट्याच्या काचऱ्या, मिरच्या, टोमॅटो, कांदा हे सगळे जिन्नस आपण ॲड करून झालेत आणि आता आपण पोहे पण घातलेत. आता छान हलवून घ्यायचं. सगळं मिक्स झालं की त्यात साखर पण आता मुरेल, मीठ आणि साखर मुरेल. पण आता गॅस बंद करून मग त्यावर झाकण ठेवू वाफ येण्यासाठी. बंद केला गॅस तरी चालतो आपल्याला. आता आपण थोड्या वेळाने वाफ आली आणि पोह्यामध्ये छान सगळं मुरलं की आपण सर्व करायला घेऊ. फ्लावर आणि कोबीमुळे आपले पोहे खूप छान टेस्टी होतात. त्याची चव कळतही नाही आपल्याला पोह्यातनं की आपण फ्लावर आणि कोबी पण यातनं घालतोय, त्यामुळे लहान मुलांना पण खायला उपयोगी. आता यावर मी सर्व केल्यावर यात सुक्या खोबऱ्याचा किस सर्व केला आहे. आता हे आपले हेल्दी पोहे तयार आहेत खायला. हेल्दी टेस्टी यम्मी पोहे तयार आहेत. आपली आवडती, सगळ्यांची आवडती महाराष्ट्रीयन डिश, नाश्त्याची डिश म्हणजे कांदे पोहे.